अरे. हम्म.
झालं, चालू झालं.
हां.
हं?
दिसत.
कलर आहे.
अरे सगळं दिसत असतं.
हे आपल्या मोबाईलमध्ये गेला तर
येते.
ती देत आहे तीच ती पाठवतं, तुझ्यावर पाठवतं.
येते की.
ऑल इंडियात पाठवा देते.
माझ्यावर आहे की, माझी शूटिंग पूर्ण आहे की.
नाही तर आपण बघितली नव्हती काय?
मग पाठवतो.
ती सिस्टीम असं कोण करत ना बरं का.
हं,
काय आता तू जयराम म्हणल्यावर जय राम कशाला म्हणते?
तसं यूट्यूब कोण टाकत ना.
जय आणि राम दोन्ही एकदाच आहे.
हं.
पाण्यानं मनानं साफ झालं जाऊ दे, हलवलं आतलं
हं.
आत
अडकलेलं पाणी.
पाणी असते ते.
पाणी असते तिथं. झाला, निघाला.
हं.
चौकस टाकाय बाबा.
हां हां, सोड.
तू तुला बसून काय ह्याची शूटिंग करायची असली तर कर.
आहे सोड.
आता कधी सोडते तर म्हणल्यावर कशाला उगाच काय.
दिसतंय ऐकायला सगळं ते. पाणी आहे का रे?
ते साबणाने सोडले ते मुळे अडकले ते.
हा, मुळ्यात मुळ्या. हे मुळ्या आहे एक.
कुठं
वर आहे.
केलं?
मुळीच गेली बघ.
तुला दाखवायला सगळं रे ती.
वायर वायर मुळे
बर आहे.
वायर तुकडा बिकडा असेल.
ते मी टाकलेलं एरिया.
एरिया
हो, खाली मुळे भेटली काय पांढरं.
ती स्वराने युरिया साबणाचं दोन तीन लायबॉचं बंडल बॉक्स करून टाकले.
नाही, एरियाच आहे. वाचवतं.
हं.
ब्लास्टिंग केलं का सोरा घातला?
नाही नाही नाही, फक्त सोरा टाकला.
मग
प्लास्टिक सोडा.
सोडा म्हणे मला, सोरा ऐकू आला.
सोरा सोरा
सोडा एरिया हे टाकले ते काय ते एरिया दिसतंय.
कधी टाकली एरियात?
2-4 दिवस टाक.
मग सगळे वर बसले एरिया, वरनं पाणी टाकायला नसतं का सगळं? हे काय सगळा पायपाला वर भेटला एरिया.
चिटकून बसलं जातं आणि शेवाळ्याने शेवाळ्याने झालेलं असतं, त्याला चिटकत आहे तिने.
हे का का आहे का?
<laughs>
तू आता गिरण खोल दिसालो आता केली.
अजून झाला.
काय बस नाड घालतात त्याला.
पाईप वायर बघत जा. आहे का बंद आहे का चांगलं? हं? लय दिवस झालं म्हणलं बांधणं बघ सुटलं.
वायर लुदाई घालो.
आहे का? हं?
लुदा वायर हो.
वायर लूज आहे. एखादं घर असेल बघ आता खाली सोडून.
नाही
हाय लुदन.
हा गेला का? बघ
किरसिंग पाईप.
काय झालं रे ती?
बर बाहेर जा.
वायर लुदाय.
ओढतो काय बाबू बाहेर टाकतो.
आता काय वाढता?
ए, आता येतं काय ती वडा?
सोडणार नीट आई फळवलेली नाही, बांधणं जिथले तर बांधलेलं नाही कारण
पॅक केलं ना काही किती भ्या का?
ती लय घातक आहे, त्याच्यामुळे जायला असते अडकत आहे.
ती लाल काय रे?
साबण काय टाकलं तुम्ही आहे का?
नाही, तो त्यानं साबण टाकलेला बरोबर भेळा आहे त्याला.
लायबा साबण आहे ते.
लय बाजू टाकलाय.
आला वायर तुटली राव खाली.
कुठले? हं?
हे काय आड अर्ध.
ते हे झालं असेल ना तुटून.
हे फिरलं असेल.
नाही, वायर तुटली, चेन तुटली होती वायरची.
कुठले?
काय दिसायले? हां, जॉईंट होती वाटतं.
हे काय तुटून सगळं वायर खाली गेलं, बांधे बाग तुटली वायरची.
बाबू खाली बस, दिसतंय आपल्याला सगळं दोघाला.
ते बेंडळ गेलं काही समजा बाहेर. बघ हळू.
वाऱ्यामुळं निघा गेलं सगळं.
मग तसं
वायर विषय पण तुटली वायर सगळं खाली. हे काय सगळं बांधून तुटून बसली. पाईप किती आलं बरं उचलल्यावर कपी ना
यार ते एवढा एवढा आला एवढा त्याच्यावर नुसता खाली वर बी होत नाही.
एक हाल एवढं एवढं झालं त्याच्यावर हाल.
बांधे बरोबर झालं नाही काय घरी.
मग आता कसं करावं?
वायर पाक तुटून गेलं खाली का.
आता वायर वर बघ, बिंडळ झालं का खाली हे?
बेंडोळाची का आड असेल तर वरनं
अडत येतं का पुन्हा कॅमेरा अडकून बसायचा.
वायर आहे खरं काढला होतं बाहेर आकडा टाकून. हे काय पूर्ण हे काय तुम्ही टाकले वर बसले सामान सगळं.
अगोदर वायर ते वायरवरच बसते गाबाळ समजा.
काय फळं खालणार कॅमेरा आपल्या आता.
हा
कसं झालं तेवढं घाण ते
होय होय पप्पू, तो टाकला सोरा ते कुठं बसला.
वरी बसलं सगळं ते वायर बखंड आहे घरान.
वायरवर बखंडी बसते ती.
हे जे काम करणार हे पायपातून पण सोडून बघ ना.
ह्याच्यात पाणी कसं सोडता येत नाही?
हे वरचे मोटर टाकून हिरीतलं ह्यातनं काय करतं निरमा टाकत ह्यातनं पायपात ना आतला काळ मोकळा करतंय, प्रेशरनं खाली घुसतंय, दगड मागं तर गाळ उचकतं बरं मग वरी वाढत आहे असं जागायला मोकळं होतं.
ह्यात पाणी सोडत नाही ह्याचा ना.
हे त्याच्यात म्हणल्यावर वर गाबाळ पडते.
ह्यातनं एक थोडं घागर सोडत हे वरनं खाली जावं म्हणून.
हे नुसतं तुम्ही टाकले का ते निवळ खाली जावं म्हणून थोडं टाकायचं.
ह्यातनं लय वेळ टाकून जमत नाही.
ते वरनं गाबाळ पडलं मोटरच्या बोखांडी पडते.
पायपाच्यातनं सोडलं का आतनं प्रेशर जातं पाणी म्हणजे येऊन उचकतो वर.
आता बघ
आता काय बघा आता सगळं खाली
जाईच ना त्याच्या खाली.
जायला काय जाते.
जायला जातं कॅमेरा हिलगून मस्त व्हायला आता.
हां, अडकत आहे पुन्हा.
आता ह्यात पाणी दिसत नाही, घरी काही दिसत नाही.
पाण्यात गेलं का नाही?
आणि निरमा फेसन त्याच्या खाली घालून काय करू
नाही, सोडा टाकलाय मी ह्याच्यात.
नाही पाणी
ते सोडा म्हणतो आपलं काय म्हणा त्याला, सुलाब ना नव तुरटी टाकली की.
साबण लायबा. तुरी टाकली पण हे दिसत नाही तेव्हा
मग तर समजा भेळ मिसळ झालं.
दिसायला दिसायला सोड.
अजून चोरलं पाणी मी त्याला. ही जी वायर आहे का वरतं वायर घालू ही वायर माझ्या करता काय सगळं दिसतं वायर हे. हे किती आलं वायर तुटलं हे.
ती वायर तुटली, कॅमेरा खाली गेला का अडकत आहे ते.
आणि काय तुटलं माहिती का? हे तुम्ही जे एक फूट ओढलं होतं का हे पाईप जवळ होतं वर लांबला ना वायर तर बांधून लांबून तुटलं आणि बांधे नाही बसून वायरच्या वायर कमजोर बांधे झाली ते.
तेव्हा तुटली.
आता काय करायचं म्हणतो?
चल खाली वर बघू
जाते का?
चाललंय चाललं
चाललंय तर अजून तर
जायला जाते.
चाललं रे जयराम.
पण आडं घालत आलं वायर ना.
पुन्हा अडकलं का कॅमेऱ्यात अडकत आहे.
नाही अडकत जयराम, अडकलं काय? बस बाबू खाली. ती वरच फेस आहे निसतो, जिथवर पाणी आहे तिथवर राह.
फेस असू पण वायर संपली की रे जाई घालते काय तर.
हां हां हां
हल्लं का मला बसू दे.
पोतं काढून घ्या मसाला मग.
काय झालं बघ वरती.
आलं त्यांनी बंद केलं का?
अडकून बसलं कॅमेरा. गेला गेला
बंद नसतं आता जातं शेवटला. तू काय आहे ते त्याचा डॉक्टर सांगणार आज. ह्याचा काटा कुठं, ह्याचा लॉक कुठं आहे काटा सर, इथं बिघडलं ह्याचं वातावरण तुम्हाला सांगणार
खाली गेलं तर कळणार, नंतर काय घंटा कळतं का आपल्याला? का आपल्या संग त्याला का म्हणलं जातल्या ताई गेला
नाही. ऐकत झालं बी असेल त्याच्या आईची पुची त्याच्या सांग काय असेल.
काय सांगू आदल्यात होतंच
आहे का रे कसं आहे का?
गेरो आहे ना,
असतं ही पुन्हा होतच आहे झालं
गेर मग
कॅमेरा वर अडकला आता.
ही निघतच नाही रे. काय जयराम, ही बोर मला शंकाच वाटायला. मग तोडून आणि ओढून काढून काय उपयोग आहे?
नाही ह्याला इनर बाप बघावं लागतं.
काय करू?
इनर लाईन काय दिसलं की साबणवरच बसलो, साबणवरच बसला गेला.
ह्याने टाकलेला साबणाचा बोकळा.
नाही, चिरून बारक बारक एवढे टाकून केले ते.
तिथे गोळा बसला गेला एका कपलिंग साईडला बसतो.
बरोबर
गेलं गेलं गेलं
चालेल, काळजी करू नको.
अडकलं तर वर आत्ता जरा
ते ह्याला बसला असेल रे.
कपलिंग साईडनं वाईट कपलिंग ह्या कपलिंग साईडनं अडकत आहे गेला.
काय यायला विशेष आहे का ना, डिजिटल दिसतंय
डिजिटल म्हणजे काय ऑनलाईन दिसते, पण आता तुम्हाला यूट्यूबवर टाकल्यावर <laughs>
दिसतावतंय ते बरोबर धावतंय. कोठेवाडी म्हणून टाकतंय.
खंटेवाडी म्हणून टाकायची खंटेवाडी.
शेतकऱ्याचं नाव हे सांगायचं.
मला टाकलंय, माझी शूटिंग आहे.
तुमची कदम आलतं की काल
शूटिंग करून
कोणचा
परवा दिवशी, काय ते कदमचं नाव हा काय का तुमचं
अंगा कदम कपीवालाच का?
नाही ना
बरू कदम असेल.
भैरू कदम.
त्याचं काय बिघडलं काय?
ते औषध बघायला घ्यायला त्यांनी गेले की तसलं आयुर्वेदिक.
तू तू घेतलं का
आम्ही गेलो मीटिंग ऐकायला.
तिथं त्या कंटेश्वर मंदिरात बाल्यावारी गंती?
बालेवारी पुन्हा गेलतो आम्ही मिळून त्याच्या आधी.
बरं,
हे ऐकायला ह्यांचं सगळं का सांगायला लागले मी एवढं कमवलं त्यांनी तेवढं कमवलं आणि घ्या आणि सवय लावा लोकाला, आणि ते लोकाला म्हणजे मला उपयोग काय कमवून त्यातला.
तुझ्या आईची पुची कमी नाही
ती 5,000 कमवलं कंपनी, त्यातलं कुत्र्याला तुकडा टाकला ना तर तुकडा टाकायचा 500 रुपये रुपया कमिशन आपला.
<laughs>
असं आहे काय?
आणि तुम्ही ह्यांना सांगितलं की ह्यांनी चौकाला सांगणार, मी त्यांचं चौकात कमिशन 500-500 पुन्हा ह्यांच्या तिघातून पुन्हा तुम्हाला भेटणार 1,500 रुपये, एका माणसाला 500 रुपये कमिशन आहे. मग कंपनी फायदा करून गेले शेतकऱ्याचं काय?
शेतकऱ्यानं ते वारकुलं
शेतकऱ्याला माहिती
मग तीच तुम्ही 5,000 किंमत केलं का तीच पैसे कमी करणार मग.
बाल्यावारी कसं करताय बघितलं नाही?
ठीक मग.
बाल्यावारी लय पण डांगडिंग करत. त्या दिवशी काय म्हणतं मला, ए तू सांग काय म्हणलं आईचा दाना मला माझी दाढी करून लाव इथनं.
हात काढा हात काढा
मग काय तर तुझं कौतुक मला सांगू. मला मला मग केमिकल खाऊन मारा. ए मरू दे म्हणलं मी, तू फक्त दाढी करून मला लाव.
केमिकल खाऊन मारा.
तुझ्या आईची भोग तुझ्या. तू गेला डॉक्टर मग
समजे डॉक्टर बंद पडले असते.
अर्धी पती लावून आईला लोकांच्या 40 रुपयाचा दबंगी लावणारा तू वारकुल्यान सगळ्या गावाची कपिल काट.
<laughs>
त्यात काय
काय खरं आहे?
काय तर नाही.
काय तरी
कंपनी आहे शेवटी.
कंपनी म्हणजे बिगा मला सांगा, केमिकल शिवाय ती तर तयार होतं काय?
नाही, कंपनी आहे, केमिकल आहे त्यांच्यात,
हा,
मग ते
केमिकल आहे की.
केमिकल नाहीच म्हणताय ती, नाही घाला म्हणताय हिरडान बे.
की शरद लागले की शरद त्या साहेबाला लागले की
हां, हिरडान बेवडान काय बी तसली नावं टाकायला तिथे.
नाही, बाकी आहे सगळं, पण केमिकल टाकली तयार होत नाही ती.
तयारच होत नाही
काहीतरी सांगते ते आयुर्वेदिक आणि साईड इफेक्ट सगळ्याचं साईड
आता ते.
बरं, त्याला काय म्हणावं?
इफेक्ट.
माझा आंबा म्हणावा. त्यात केमिकल आहे का नाही सांग म्हणावं.
पहिले काय रे?
वायरा.
हां, 0.6 तू दाखवायला पप्पू. वायर जाईल आता. अरे पाईप आवडतात दादा.
वायर होय ते वायर कॅमेरा बसला रे. आहे का वायर?
हो गेली.
कॅमेरा थरकत नाही पाहिजे आता. खटका झालं कॅमेरा पाहिजे.
त्याला म्हणून स्टील.
हां, एंड झालं, एंड झालं तर
बघ पप्पू, बघ नीट.
आपलं सर झालं.
नाही रे, एंड कुठं आहे?
थांबा की, अजून कळते की.
ती काय एंड आहे का? ती सोडा पडलाय.
थांबाय, सोडा पाला बरोबर आहे. म्हणजे पोकोप नाही का लाल गिरं
कुठं दिसायला?
सोडत जाऊन बसलं तिथे.
सगळी लाल गिरं. आता आपण उन्हात बसलो कळलं आपला. हिथनं लूज झालं का इथनं?
फिर हे करा तुम्ही इकडे.
किती मिनिटं झालं बघू? 55 मिनटं झाले.
ह्याच्यावर सावली जरा जरा दिसते चांगली. वर हे गमच्या काढा की.
आडा काढा, आडा काढा, चाललं खाली.
चाललंय का?
खाल्लेलं
चाललं.
मग मीटर बघायचं नाही.
बघ की.
किती म्हणलं?
55 किती गेलं कळतं आपला.
चालतंय.
470 आहे.
बोर असेल आपलं कॅमेरा खाली गेला बघा आता. इथं तर अडचण यायला आपल्याला.
55 मीटर म्हणा ना, 5 त्रिक 15, 180, 200पर्यंत गेला.
180.
इथे जरा एक झरा इथं.
180 पाणी लागले.
250च्या पुढे जरा.
झरा दिसलाय म्हणून बघा मला मीटर. जरा लाल बी लागलं तिथं म्हणून बघायला लागलं मीटर.
हे साबणाचं खोबळं भोग पडलेलं आहे सगळं. लांब घालवलं आहे ह्यानं.
<laughs> लांब झालेलं आहे.
तावानच फेकलाय त्या दिवशी म्हणून वैतागून. ऊस आहे 3 एकर, रायनी झाली त्याची पाक. काय करताय?
ती तर आहे की पण माणसाची कशी जास्त.
कुशीच म्हणजे गेल्यावर तसल्या दुष्काळात घाललो पैसे म्हणतो मी.
पण ही तवा ह्यांचं चालत असेल.
कोणाचं हे ना, हे ह्याला तर बघितलं नव्हतं त्याने.
ही चालू असेल की तवा. हां, ही लय दिवस झाले मग बंद आहे.
7 वर्ष बंद आहे.
7 वर्ष झालं मग.
हे काय सगळं अडचण बघून पहिले इथं ना.
कत्तलकांड होतं इथं समजा आहे की नाही.
ही वाट केलं आता.
जेसीबी
आत्ताच मोकळं मोकळं केलं सगळे ह्याने.
वरनं तर काही येत नसेल, पाणी नुसतं असतं, काय दाखवलं.
हे तर होतपर्यंत होता ना हिच्या लेवलला ना.
तीच की.
पाणी.
क्रेशिंग.
केसिंग आता तर कापला.
कृषी कापला मग.
मग काय कशाला ठेवायचा इतका डोक्यात का असतो काय?
परत कपी लावाय हे ते अडचण येते ना.
लागत ना पण त्याला. मग सोलो मोटर कशी आहेत मग कपी असताना?
काय येत नाही.
तेव्हा कसं केलं काय मग?
तंगडीवर.
चांगडीवर सोडलेले असेल.
हां, टांगडीवर.
एवढ्या अडचणीत गाडी कशाला येते?
तंगडीवर बाप्या पवार.
मेला बापा.
एवढ्या अडचणीत मोटर मशीन कुठली येते इथे?
मशीन तेव्हा आलेली पाडताना
माझ्या हिशोबाने जयराम हे वर अडकलेलं नाही,
खाली
खाली अडकलं हे.
ही एंडला अडकलंय बघ.
तीच तर बघालो ना आपण आता.
वर उरीस पण खाली होणार, वर खाली ना.
पाणी लय असायचं.
पण
हाय म्हणते बाबा, मग आता ह्यांना माहीत, ह्यांना म्हणजे ह्याला माहीत नाही.
चालेल.
ही वाटकरी माणूस आहे, कशाला बघतोय लोकांचं काय.
पहिलं काय माहिती आहे.
घसघस चाललंय का ना.
चाललंय
ह्याचा शॉट बरोबर 400वर झाला आहे.
400वर.
बोर तेवढा म्हणलं.
470.
470 आहे म्हणते.
आपलं कळतं ना किती गेलं गाळा बोखाने मोटर किती वगैरे आहे.
आता ती म्हणते 470, त्याच्यात काय माहिती किती दिवस झाले, 7 वर्ष झाले, कोणाला ध्यानात राहते.
तेवढं. हां, कुठलं माहिती त्याला.
राहत ना.
मी ह्याला 620 आहे म्हणलं, तुम्ही बोर 640 आहे माझा. कार जयराम
ॲक्युरेट ह्याच्यावर कळतंय ते मशीनवर
शेवटपर्यंत धुवून काढलं कुठलं ॲक्युरेट. 200ला अडकलं, ह्याचं बी खाली गेलं ना, आम्ही काय बघितलं नाही.
<laughs> वर गेला तर कॅमेरा.
सर हे 200ला अडकलं म्हणलं की तिथपर्यंत 10 इंचीने कटर कर.
ते ना हां, मशीनचं माप आणि ह्याचं माप.
ए थांबा, ए मध्ये बोल नाही तर काय अडचण. थांबा, इथं लाल गिरो आडवा. हे इथे बोर चकअप झाला आता
ठीक आहे. किती गेले बघ मीटर, मीटर सांग.
आपल्यासारखा शेम.
बघू दाव की.
हे काय हो का लाल गिरो सगळा हो का माती दगड.
गबाळ पडले वरून.
हा हा हा,
हे वर गाबर पडला ऐकायला.
किती मीटर आहे बघ.
ते का पाणी व्हायला खाली साईडनं.
Right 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 right.
हे वरनं ढोळलेलं आपण सगळं.
चला आता ते हां.
हे पोकळं झालं पहिले गेलं. किती मीटर गेलं बघू आहे.
पप्पू बघ रे
कपडा मोठं नाही खाली बाप्पा पुढे काय दगड आहे ती काय आहे ती
गबळ
दगड आहे बघा या दगड 85.
दगड आहे ती बघा तुम्ही, मी टाळलं लागतो.
नाही ये की बघ की पप्पू.
बघितलं मी, तुम्ही बघा म्हणलं
साबणाचा आहे घाल की साबण आहे की रे. हे जयराम
साहेब नाही गिराव.
हा थांबा एक मिनटं.
जयराम
साबण कसं आहे?
270 278 आहे.
साबण आहे जयराम जरा ते.
थांबा एक मिनटं, दाखवतो अजून. हिच्यावर टेकलं बरोबर. ही लाल गेलो का हे का लाल साबण पांढरा होतो का हे?
आर आर खाली खडपण आहे का नाही?
इकडे साईडला बॉक्स दिसतो कोपडे आपलं हे आपण ढोळ कॅमेरा आहे का इकडे वाहून त्याला हे पोकळे पलीकडे इकडं.
आर हाय बाबा खडपण. Right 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 right
पाणी तिकडे पार्सल व्हायला.
इथं काम केलं किती पुढे झालं हे नाही. इथं काम केलं बरोबर.
278.
इथं डबल पल्ले इथं डबल पल्ले आणि तुमची मोटर ह्याला पॅक झाली इथं.
राईट. म्हणजे तिथनं
मोटर अजून गाळा असेल खाली पण ह्याला जागाला पकडलं आहे कपलिंगला ह्या.
सुटत नाही त्याला,
म्हणून ते उंच वर बी नाही खाली बी नाही
सुटत नाही आता ते.
सुटून ते.
मग आता ह्याला पर्याय
ह्याला सोडा किती टाकला का सोडा?
6 किलो.
6 किलो टाकला. 6 किलो म्हणलं तर ह्याला निरमा टाकायचं, बिल निरमा.
निरमा टाकला अर्धा किलो, 5 साबणं टाकले तेव्हा तिथंच पडले ते.
आणि कसं असतं, अर्धा किलो म्हणजे काय बसतं प्रत्येक ह्याच्यावर.
हम्म.
कमी कमी 15 किलो निरमा लागतं, खाली 5 किलो बसतो. प्रत्येक ह्याच्यात थोडा थोडा ग्रॅम ग्रॅम म्हणलं का जाते की ही इथलं लूज करतं मटेरियल.
पण जातं का ते परत त्यातनं? 15 किलो लागेल का?
हां, मोकळावर निरमा टाकून ते हे काय काय लूज करते, खाली मोटर जाते. पण हे काढायचं, ह्याच्यातनं ती इनर लाईन टाकायची, हे मुंडकल धरून वरती मोटरच्या लोखंडीला
हम्म.
येणार म्हणजे
रॉड लाईन आत सोडायची.
ते हाय आमचं लाईन असते.
ह्याला धरून वाढत.
ती बारकं रॉड का
हम्म.
हां, बरं रॉड
ती खाली आत चारला वाढते फारफरावर.
हम्म.
मोटर धरून वाढत बरं.
मग ती कुठली ती लाईन कोणा करतं ती?
आम्ही दुसरं काढतो.
आपणच काढतो आम्ही.
तू कसं करतो?
हां,
तू कधी कसं
कसं म्हणजे <laughs> रॉड
थांबा एक मिनट हा, मला बघू द्या थांबा एक मिनटच.
बघ काय काढून दे, काय तुला घ्यायचं आहे तुझं सांग रिटर्न काढून दे.
रॉड रॉड सोडून. हम्म.
या आईचा दाना बसले पण लवकर ये, तू लय गुळ घाल्या बोका जायचं.
गोळ माझ्या मग कामाची शेती
नाही ते
कशी का मला बी असा तारा द्यायचं सारखं.
है.
नाही ते रॉडचं म्हणल्यावर तसं करावं.
आता तर आई घातली रॉड घेऊन आलो, आता आणायला रॉड तिथं.
दुसरं आम्ही लाईन आणली आता.
किती फूट झालं
278.
आपल्यासारखा वरी मग
नाही दादा आपलं 220लाच अडकलं होतं.
22 मागं पुढं असते तर आसपास.
म्हणजे
220ला आम्ही 245 फुटापर्यंत मी त्याला 10 इंचीच करीत नेलं, काटकाट असं त्याचं.
तिथं लोखंडी पाईप टाकला.
त्याच्या तिथं पाईप टाकला 60-80 फूट.
हम्म. झालं, येणं झालं.
बंद कर.